नाना, 12 महिने होऊन गेले, सावली नाही दिसली कुठेच तुमची. नाना, खरंच का या जगात तुम्ही नाही हे खरं वाटत नाही आम्हाला. आठवण येते नाना आम्हाला, असे कसे झाले? ह्या प्रश्नाचे उत्तर आम्हाला मिळत नाही नाना. खूप लहान होतो या जगात आम्ही, किती लळा लावला तुम्ही सर्वांना, एकत्र ठेवले तुम्ही आम्हा सर्वांना. खरं सांगते नाना, काय करावे सुचत नाही आईला, पण खूप एकटे वाटते सर्वांना. खूप सवय झाली होती तुमची आम्हाला. थोडासुद्धा अंदाज आला नाही या जगात तुम्ही नसल्याचा विचार आम्ही कधी केलाच नाही. ऋतुजाला पण तुम्ही स्वप्नात येऊन सांगितले, मी आहे तुमच्यासोबत पण तुमची सावली दिसत नाही. आम्हाला खूप वाईट वाटते हो नाना, तुमच्या नातींना, नातवांना, मुलांना, आईला, आम्हा सर्वांना खूप मोठा जनसहवास होता तुमचा. प्रत्येक जण म्हणता नानांसारखे कोणी होणारच नाही. खरंच या जगात तुम्ही नसल्याची किंमत आम्हाला समजते. नाना, तुमच्या प्रथम वर्षश्राद्धाच्या कार्यक्रमाप्रसंगी कोटी कोटी वंदन. कैलासवासी श्री दिगंबर आप्पा भगवान शेठ कबाडे यांनी भूषवलेले पदे म्हणजे चांदवड येथील प्रतिष्ठित व्यापारी तथा चांदवड मर्चंट बँकेचे माजी चेअरमन, चांदवड ग्रामपंचायतीचे सदस्य तसेच कृषी उत्पन्न बाजार समिती माजी संचालक तसेच श्री वडांगळीकर मठ संस्थान विश्वस्त, श्री चंद्रेश्वर मंदिर संस्थान विश्वस्त कैलासवासी श्री दिगंबर आप्पा भगवान शेठ कबाडे यांचा प्रथम वर्षश्राद्धाचा कार्यक्रम. प्रथम पुण्यस्मरण. ओम नमः शिवाय. सनविवी आमच्या येथे आमचे वडील शिवैक्य भगवान आप्पा दिगंबर आप्पा कबाडे यांचा प्रथम वर्षश्राद्धाचा कार्यक्रम मंगळवार दिनांक 20/2/2024 रोजी करण्याचे योजिले आहे. तरी आपली उपस्थिती प्रार्थनीय आहे. कैलासवासी भगवान दादा दिगंबर आप्पा कबाडे. कर्तृत्वाची गेली सावली, करुणेचा हरविला सागर. हयात होते तेव्हा तुम्ही दिला पाखरासारखा आधार. चंदनापरी देह झिजविला, कष्टातून वसंत बहरला. नाही उरली साथ आम्हाला, आठवण येते क्षणाक्षणाला. आपले विनीत श्रीमती लीलावती दिगंबर आप्पा कबाडे, सौ मनीषा महेश कबाडे, श्री महेश दिगंबर आप्पा कबाडे, सौ अनिता जितेंद्र हिंगमिरे, श्री जितेंद्र मधुकर आप्पा हिंगमिरे, सौ रुपाली संतोष कबाडे, श्री संतोष दिगंबर आप्पा कबाडे, सौ अस्मिता सचिन कबाडे, श्री सचिन दिगंबर आप्पा कबाडे, सौ कार्तिकी अजिंक्य हिंगमिरे, श्री अजिंक्य जितेंद्र आप्पा हिंगमिरे, सौ आरती रौनक कबाडे, श्री रौनक महेश आप्पा कबाडे, चिरंजीव प्रसाद, सत्यम, शिवम व समस्त कबाडे परिवार. ठिकाण आठवडे बाजार, हनुमान मंदिर, तालुका चांदवड, जिल्हा Nashik. टीप: कोणत्याही प्रकारचा दुखवटा आणू नये. टीप: रामायणाचार्य हरिभक्त परायण मच्छिंद्र महाराज वाडीभोकर धुळे यांचा सकाळी 9 वाजता प्रवचनाचा कार्यक्रम होईल. महाप्रसाद 12 ते 4 वाजेपर्यंत ठेवला आहे.